अर्धा.
बर.
काय झालं ते नाव नाव जरा खराबच व्हायला लागल्या हो.
आ,
तर जरा खराब यायला लागले, त्याला खुराक ते असं जरा अंग धरायला तयार व्हायला काय तरी चालू करायला पाहिजे.
अ, काय शेंगदाणे पेंड मकाचा भरडा आहे, व्यतिरिक्त काय नाही.
हॅलो.
शेंगदाणे पेंड मकाचा भरडा.
एवढंच फक्त?
हो हो. अति एक्स्ट्रा काय चाराय म्हणजे आम्ही कधी चारलं नाही ना.
हां, कारण का आता माझ्या पहिले जर्सी होती, जर्सी बंद करून आपण आता खिलार चालू केली आता.
बर बर.
जर्सीच्या लेवलचं खाद्य ठेवून पण गाय तयार होऊन झाली. आता माझं डोकं मी डॉक्टर स्वतःच, मग माझं मला बी काय एवढं कळेना झालं आहे.
<laughs> म्हणजे आधी जर्सी होत्या म्हणा की.
<laughs> हां, आधी जर्सी होत्या आपल्या, चार होत्या.
बर.
हां, जर्सी चार होत्या, त्या जर्सी पूर्ण सगळ्या बंद केल्या टोटल.
हा हा.
आणि खिलार आता चालू, म्हणजे हळूहळू चालू करायला लावले.
जर्सी किती हो डॉक्टर साहेब?
काय ते
जर्सी किती होत्या आधी?
चार होत्या, चार
बर बर.
चार होत्या आणि म्हणजे आवरेजच्या होत्या चांगल्या, एक दहा बारा दहा बारा टायमाला पिळा अशा होत्या.
मग जर्सीचा उद्देश काय होता?
पण त्या काय अहो दूधच फक्त की म्हणजे ह्याच्यात काय पैसे चार मिळत्या दूध घालून डेअरीत.
हा हा. बर
हां, मग ते काय झालं, दूध घरात पण खायचं कसं काय कसं, त्याच्यामुळे ते बंदच केलं. जर्सी पूर्ण सगळ्या बंद केल्या आणि खिलार घेतली चांगली.
बर बर. हा.
ते तुम्हाला घेतल्यावर व्हिडिओ पाठवलेला आपण.
बर. मी काय सांगितलं
मग तिला हा दुधालाच आपण दूध फक्त घरात दूध खायला मिळावं यासाठी जी खिलार घेतली आपण.
आणि मी काय सांगितलं होतं घेतल्यावर?
हां,
मी माझा काय रिप्लाय होता घेतल्यावर?
होय, स चांगला आहे, दुधाच्या खाणीतल्या म्हणून तुम्ही सांगितलेलं.
बर बर.
हां,
मग मी मी बघितली होती का समोर डोळ्यानं?
म्हणजे व्हिडिओ आपण पाठवलेला तुम्हाला.
त्याच्यावरून मला जे समजलं ते सिद्ध झालं का तिथं?
होय होय होय. तुम्ही काय फक्त व्हिडिओ बदलल्यावर तुम्ही सांगितलं की डायरेक्ट सांगितले की दुधाच्या खाणीतली काय असणार, दूध चांगली देईल म्हणून.
हा.
पण ते झाले दुधाच्या खाणीतली आपल्याला चांगली मिळाली, काय अडचण आलं नाही.
मी व्हिडिओवरून फक्त सांगितलं की गाईला दूध बऱ्यापैकी आहे.
होय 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 होय. आणि आपण साहेब तीन सडाव आणल्या गाय ती, गाईची तीन सडच चालू आहेत.
हा. बर
मग त्याच्यात आपण डॉक्टरासून भरवाय नाही तिला, बाहेरनं वळू रेतन केला आहे.
बर. हा हा.
आपले भाऊ ह्याच्या बावची नायको आप्पा भोसले, हां, त्यांचा एक वळू सिलेक्ट करून ते वळू दाखवला आहे.
बर बर. हा हा. बर.
सिद्धापूर खाणीचा वळू आहे, वळू चांगला दोन दाता म्हणजे ऊस पुऱ्या मापाचा वळू आहे.
हा. बर
ते वळू दाखवला. आता दीड महिन्याची गाभण गाय आहे.
बर बर
हां, म्हणजे परवा ब्लड चेक केलं, चाळीस दिवसात ब्लड चेक केलं गाईचं,
बर.
रिपोर्ट पॉझिटिव्ह आला.
सिद्धापूर खाणीचे प्रॉपर खात्री केली का त्या बैलाची?
होय होय, आपल्या ह्यांच्या वळूची पैदास आहे, संघ पाटलांच्या वळूची पैदास आहे ती.
बर बर बर.
हां, त्यांच्या त्यांच्या दावणीला जवळजवळ नऊ वळ वळू आहेत.
बर.
हां, मग ते आपल्याला वळू चांगला वाटला म्हणजे तिथं एक एकंदरीत स्ट्रक्चर म्हणा, पुढं शेपूट, पाठीमागं शेपूट, मागला पुट्टा, पुढे छाती भरदस्त, उंची पुऱ्या मापाचा कोंड आहे तो.
बर बर.
हां, त्याच्यामुळे तो सिलेक्ट करूनच दाखवला.
बर हां.
हां, मग आता म्हशी आता वेत झाले की पुढच्या वेताला आपल्या इथं सा आमच्या कोल्हापूरमध्येच सांगवडे म्हणून गाव आहे, तिथं तिरपणकर, रावसाहेब तिरपणकर म्हणून आहेत, त्यांच्याकडे एक दोन वळू स्पेशल म्हणजे खासच आहेत.
बर बर. बर हां.
हां, त्यावेळेस ते वळू जरा सिलेक्ट करायचं म्हणतो किंवा मग त्या किंवा पुढं आणि एखादा चांगला वळू गावला तर मग चांगल्या वळू रेतन करायचं आपण. ते पुढं आपल्याला क्वालिटी ती कालवड होऊ दे किंवा काय तर होऊ दे, पण चांगलं पैदास पडू दे आपल्याला.
बर बर बर. बरोबर.
हां, या उद्देशानं आपण हे केलेले.
बर बर.
मग फक्त काय झाले ते गाय जरा नाव नाव जरा खराब यायला लागले, त्याच्यामध्ये मा मला पण असं जरा हे व्हायला लागले हो.
चालेल. काय?
एवढे जर्सीच्या लेवलनं खाते घालून पण भरडा तिला ठेवून खराब होत्या म्हणल्या म्हणलं.
बर.
हां, म्हणून म्हणलं आता तुम्हाला विचारून म्हणजे कसं प आपण पहिल्यांदा माझी कालवड होती खिल्लार, ते मी एकाला बाळगायला अशी दिली.
हं. हां. बर.
मग जर्सीची गोडी लागलेली पहिली जास्त, जर्सीतनं हळूहळू आता कमी येऊन खिल्लार चालू केले.
हं. बर बर बर.
हां, आता जर्सी एक पण नाही, पूर्ण बंदच केल्या सगळ्या.
मग जर्शीतनं खिलारमध्ये येण्यासाठी अगोदर चर्चा कोणासोबत केली होती का?
चर्चा म्हणजे काय, तुमचं आपलं व्हिडिओ बघितलेले आहेत आणि इकडं आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात प्रदर्शन जिथं होतं त्या ठिकाणी आम्ही प्रदर्शनाला जाईत होतो.
बर बर. बर.
म्हणजे एक बाबा आपल्या घरात पण एक साधी खिलार गाय असावी, हां, त्यासाठी आपण हे केले.
हां हां. बर बर.
ते पूर्वी आमच्या वडिलांच्या म्हणजे पूर्वीपासून होती गाय, मग ते कालांतरानं कसं ब दूध कमी किंवा हे भाकड क जास्त गाब गेली तर गेली किंवा नाही असं होत होतं, त्याच्यामुळं ते खिलार बंद करून जर्सीचं चालू, म्हणजे दूध मिळते, दुधातनं चार पैसे होत्यात.
हां. बर.
हां, मग ते चार पैसे लागलं पण ते पैसे काय फायद्याचं नाही तो.
हां.
हां, ते दहा लिटर जागी जर अर्धा लिटर जर दूध खायला मिळालं तर ते कुठं तर चांगलं.
डॉक्टर साहेब, एवढंच तुम्हाला स्वतः डॉक्टर असून, वेटरनरी डॉक्टर असून कळायला किती दिवस किती वर्ष गेलं?
हां, अहो झाले की दोन तीन वर्ष आता गेले तसं मला.
बरोबर.
हां, होय होय.
म्हणजे आयुष्यात चवीची गोष्ट लवकर समजत नाही, लवकर कोण सांगत नाही.
लव हां, होय होय होय, बरोबर आहे की.
आणि जो चवीत
कारण आता आमच्या गावात आता जेवढ्या खिलार गाई आहेत, मी रेतन गाईसनी इंजेक्शन भरवत नाही त्या.
हा.
मी स्वतः डॉक्टर असून माझा त्यात फायदा होतोय किंवा न फायदा होतोय त्याचा विषय वेगळा, पण मी काय सांगतोय, एक चांगला वळू सिलेक्ट करा, वळू दाखवून आणा, चांगली पैदास करा, खिलार वाढवत नाही.
हा हा.
असं आता मी भागात बरेच जणांना सांग सांगतोय.
डॉक्टर साहेब, जनजागृती घटक आहे तुम्ही.
हां,
जनजागृतीसाठी तुम्ही मेन घटक आहे
होय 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 होय
हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे सगळ्या डॉक्टर लोकांना.
होय होय होय. नाही, आपण आता गावात आपण आता सर्रास म्हणजे आपल्या कोल्हापूर भागात जेवढे माझ्या अंडरखाली व्हिजिट आहेत, गाव आहेत, त्या गावात ज्या खिलार गाईला मी व्हिजिटला जातो त्या ठिकाणी मी तसं आणि प्रॉपर म्हणजे मी खिलारच्या ट्रीटमेंटला एकही रुपया म्हणजे घेत नाही.
हा. बर.
हां, नाही खिलारच्या ट्रीटमेंट जर असेल कुणाची काय किंवा ते ताप आलेला असेल किंवा अपचन झाले किंवा काय प्रॉब्लेम असेल तर मग तिथे व्हिजिट फी आपण घेत नाही.
हा.
तुमच्या इच्छेने काय दिल ते, नाहीतर नाही.
हा हा.
हां, असं आहे आपलं.
बर बरोबर. जनजागृतीसाठी किंवा खिलार वाढीसाठी तुमचं योगदान खूप महत्वाचं आहे.
होय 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 होय.
भरपूर भरमसाठ श्रीमंती असणाऱ्याच योगदानापेक्षा
हां.
आज एक वेटरनरी डॉक्टरचा जो रोल आहे ना, तो रोल खरंच गाई वाढवू शकतो.
नैसर्गिक. हां. होय होय, बरोबर आहे की, बरोबर आहे.
प्रत्येक आजारावर बारकाईनं औषध सगळं तुम्ही पाठ केलंय.
होय होय होय.
तसं माणसाला जगण्यासाठी नेमकं बारकाईनं पैसा पाहिजे का पोटात अन्न जाणार पाहिजे हे ओळखायचं.
हां, मग तेच हो, होय. पैसा काय आज उद्या कमवता येतील हो, पण चांगलं जरी खाल्लं तर ते चांगलं पुढे एक दोन वर्ष तरी चांगलं राहील.
अहो पैसा कोणत्याही मार्गानं कोणीही कसाही कमवू शकतो,
हां, बरोबर आहे की.
पण चवीचं आरोग्य कोणत्याही मार्गानं मिळत नाही.
होय होय होय.
आणि चवीचं आरोग्य कशाला म्हणायचे आधी समजलं पाहिजे.
हां, होय, तेच की.
हा, मुळात चव कुठल्या गोष्टीत आहे.
आता ह्यातनं आपल्याला आता दूध जातं गाईचं माझ्या आता म्हणजे दूध म्हणजे काय झाले कालवड आता एक सहा महिने येऊन झाले गाईला.
हा
कालवड सोडली का आता लाथा मारते गाय.
हा हा
मग ते तिनं दूध बंदच केले, पण आता काय दूध जरी बंद झालेलं असलं तरी शेण आणि गोमित्राचा मला फायदा आहे तो.
हा हा हा.
आता ते रानात ते आपली ऊस शेती आहे, त्याच्यामुळे तिथं आणि फायदा आपल्याला तो शेण गोमित्राचा मिळतोय, काय अडचण नाही.
बरोबर बरोबर.
हां, तसं जर्सीचं काहीच मिळत नव्हतं, फक्त दूध एक दूध आणि आजार तिला रोज आहेच.
हा,
एक चार दिवस गेलं तर आजार तिला आहेच, जर्सीला आजार आहेतच.
फिक्स आहे.
हां, होय होय होय.
मग हे स्वतः डॉक्टर म्हणून उघडपणाने मांडताय म्हणजे तुम्ही एक परमेश्वराचं रूप असल्यासारखा शेतकऱ्यांसाठी लक्षात ठेवा.
आता ती का कारण काय माहिती आहे का, ते आता काळाची गरज आहे, मांडायलाच लागते.
तुमचा स्वतःचा तोटा आहे,
होय होय होय, आहे की.
खरं बोलणाऱ्याचा तोटा आहे, सत्य वागणाऱ्याचा तोटा आहे, निर्मळ मनाच्याला तोटा आहे.
हां, होय होय होय.
आणि ओरिजिनल वागणारा कधीच मोठा होत नाही.
हां.
मात्र त्याच्यासारखी दानत कोणाची नसते ओरिजिनल राहणाऱ्यासारखी.
हां, मग तेच हो.
हा
पण आहे आता आमच्या पण भागात इथं कसं आहे, हळूहळू खिलार तेन बघायला लागल्यात, वाढवायला लागल्यात.
हा हा.
म्हणजे आता एक दहा बारा जर्सी गाई जर असल्या तरी एकांद्री खिलार घ्याच मी म्हणतोय, काय तिला खर्च आहे?
बरोबर.
खर्च त्यातल्या त्यांच्या वैरणीवर आपली खिलार तयार होत्या.
हा हा हा.
हां, असं प्रत्येक गोट्यातनं आपलं म्हणजे सांगणं ते ना आहे आहे चालूच आहे.
आणि त्या गोष्टीसाठी ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या करायच्या.
होय होय होय.
हा.
आणि हे हळूहळू समजत जातं, चांगली गोष्ट लवकर समजत नाही.
आहे. हां, नाही ते लगेच लगेच कळत नाही. ते काय होतं आहे, भ्रम आहे म्हणजे काय जर्सीचं दूध एवढं आहे आणि ह्यांचं दूध कमी आहे, पण ते धार कोण काढणार, लाथा मारतात.
हा.
पण लात राहू, धार काढायची राहू दे, मी म्हणते त्या त्याच्या जे पोटाला जन्माला येणार आहे त्याला त्याला तर पाजा, काय खिलार काय खोंड असू दे, कालवड असू दे, ते तर जगलो.
हा.
पण तिथं जे शेण गोमूत्र जे मिळते त्याच्यापासून तर आपला फायदा आहे.
तो गैर तो गैरसमज दूर करायचं काम पहिले प्रथम तुमच्याकडून घडते.
होय होय होय.
हा, डॉक्टर लोकांच्याकडून. मला डॉक्टर लोक ह्या खिलार शेतकरी शान परिवाराच्या संपर्कात आलेले आहेत याचा आनंद लय आहे.
हां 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 हां.
हम्म.
नाही आता तुमच्या ते व्हिडिओ तर एवढे येतात, बघतोय आपण सगळे व्हिडिओ, ते पुरेपूर सगळी माहिती आणि पूर्ण बारकावा ते पूर्ण सगळा बारकावा.
डॉक्टर काय कामात चुकत असलं तर पण कळवत राहावं डॉक्टर.
हां, तुमच्या अनुभवी माणसांचं कसं ते हे होईल.
नाही, शेवटी प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो.
हां, आहे बरोबर आहे की.
मला जसं कळलंय
हां.
तसं त्या गाईला चवीची गोष्ट म्हणून मी संबोधलंय, चवीची गोष्ट आयुष्यातली.
होय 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 होय. आणि ते तिचं मेन म्हणजे काय, त्या मालकानं पहिले एक वळू दाखवलेला कोल्हापूरमध्ये पांजरपोळ म्हणून एक हे आहे गोशाळा, पांजरपोळमध्ये आहे.
हा.
तिथला वळू दाखवलेला, ते पैदास पण डिट्टो त्या वळूवरच पडलेलं आहे. एक नव्वद टक्के त्या वळूवर पैदास गेलेल्या आहे. मग म्हणलो तिला वळू दाखवला तरी पैदास वळूवर जाणार, त्यामुळे मग वळू सिलेक्ट चांगला म्हणून करून वळू रेतन करायचं.
हा हा
तिला मी मदतनाळ काम्या,
हा
परत आपला तांडूरचा राजा आणि उमराणी सोन्या, तीन सिलेक्ट केलेले आहेत पहिलं.
हा बर. हा हा हा
हां, आणि तिन्ही मालकांच्या बरोबर आपलं सगळं संपर्क तेन झालं.
बर.
पण एवढ्या लांब ट्रॅव्हलिंग करायचं पण, आणि आपण पहिल्यांदा फर्स्ट टाईम गाय घेतल्या, एवढ्या लांब प्रॉब्लेम, गाईला काय जर झालं बिलं किंवा काय एवढ्या लांब प्रवास करायला, त्याच्यामुळे मी मग म्हणलो नको आपल्या आसपास एरियातला म्हणजे हे करूया, असा विषय केला.
हम्म हम्म हम्म.
हां,
चालेल.
असं झालं. चालेल चालेल, ठीक आहे मग.
जेवढं तुम्ही टिकून राहाल तेवढं अनुभव येत राहणार आहे, तर तेवढी बुद्धी फुटत जाणार आहे.
होय होय होय. होय होय होय.
हा.
आपल्याला अनेक गाय हे करायचे आहे. तुम्हाला मी मॅसेज टाकलेले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ टाकतो म्हणलेला, ते यूट्यूबला टाकलेला व्हिडिओ आज बघितला मी, तीच गाय आहे का?
होय होय. हा. नाही नाही, ती नाही, दुसरी आहे. तिचा व्हिडिओ आला नाही अजून, त्याने टाकला नाही, म्हणजे ते पोचले नाही, त्याने फक्त घेतले म्हणून मला कानावर घातलं होतं,
आलेला नाही का? हां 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 हां
पण ते वास्तव तिथपर्यंत अजून गेले नाही, पोचले नाही. त्यांनी मोबाईलवर काय तर ठरवलेली आहे,
हां.
म्हणून मी व्हिडिओ तुम्हाला कोणाला अजून टाकला नाही.
चालेल चालेल मग ठीक आहे.
आला की मी टाकतो.
तिला ते हो चालेल. आणि ते आपल्या गाईला मका भरडा आणि शेंगपेंड चालू करतो.
हा, मक्का भरडा शेंगपेंड चालू करा आणि तिला गुळ चालू करा, गुळ त्या
हां, चालते चालते चालते, ठीक आहे.
गुळ गुळ महत्वाचं काय.
हां, चालते की, देतो की देतो की.
हा,
चालेल चालेल.
चॅनलचा प्रचार प्रसार डॉक्टर साहेब तुमच्या हातात आहे अजून.
होय होय, चालूच आहे, कराय चालूच आहे.
ओरिजिनल काम कोणी ओरिजिनल काम करू द्या, त्यांचा प्रचार प्रसार करा.
होय होय, नाही काम चालूच आहे आपलं.
हा, कारण ओरिजिनल वाघ्या खूप महत्वाचा आहे.
आहे हळूहळू म्हणजे कसं आता मा हां होय, आता माझे जे म्हणजे मित्र परिवार खास आहेत की त्याची त्यांना पण आवड लागली, ते पण प्रदर्शन कुठं जर काय असलं तर ते मला फोन करतात, जाऊया का बघाय.
हा हा.
हां, ते असं ते बघूनच त्यांना एकंदरीत आवड निर्माण करून त्यातनं एखादे बाबा हे घ्या, त्यात फायदा आहे. फायदा म्हणण्यापेक्षा एक असावं चांगलं घरात.
बरोबर.
हां, असं आपलं आहे चालू आहे मार्गदर्शन सगळ्यासनी. आणि त्यात तुमचं व्हिडिओ जे त्याला ते सगळं माझं फॉरवर्ड त्या आमचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर फॉरवर्ड असतात.
चालतंय. हा,
हां, व्हिडिओ आला की त्या ग्रुपला टाकायचा.
जेवढं शक्य आहे तेवढं वेळ देत चला.
होय होय.
कारण खिलार शेतकरी छान परिवार मधून भरपूर काय शिकाय मिळणार आहे,
हां होय.
पण शिकणारा पाहिजे.
हां होय, तेच की.
हम्म मी शिकवायचं काम चालू आहे माझं.
होय होय होय.
मग लिखाण असू, पोस्ट असू, एखादा व्हिडिओ असू, साधा व्हिडिओ असू, भारी व्हिडिओ असू, मुलाखत असू,
हां. हां, बरोबर आहे की.
फक्त आवाजाचा विषय तेवढा कमी जास्त होत राहतोय, तेवढा आपण फायनल पकडा.
हां, ते तेवढं काय चालणार हो. होय, तेवढं चालणार.
कधी कामातला आवाज असतोय, कधी सहजासहजी आवाज असतोय, कधी आवर्जून आवाज असतोय.
हां होय.
हम्म
चालेल मग, चालेल.
हो हो ठीक आहे डॉक्टर साहेब, आभार आहे.
हां ठीक आहे. हां, ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हा.